तुमच्या ॲपवर नगर जिल्ह्यात खिलार बैलाचे म्हणजे लागवडीसाठी काही भेटन का?
लागवडीसाठी
लागवडीसाठी वळू पाहिजे.
विकत घ्यायचं आहे का?
विकत नाही घ्यायचं, लागवडीसाठी पाहिजे. पण आमच्या नगर जिल्ह्यात नाही का भेटतच न भेटूच नाही राहिली.
कोणता जिल्हा तुमचा?
अहमदनगर.
बर, मग आतापर्यंत आलेल्या जाहिरातीमधून कोणता तुमच्या आसपास तुम्हाला बरा वाटला नाही का?
ॲप नाही, जवळ वळूच नाही आमच्या शेवगाव नगरमध्ये. आमच्या अहमदनगर जिल्हा शेवगाव पाथर्डी तालुका आहे ना, तर ह्याच ह्या दोन तालुक्यात खिल्लार वळूच नाहीत, किंबहुना बैल नाहीच आहेत.
बर, साधारण किती किलोमीटर मध्ये
तर मा आ
साधारण किती किलोमीटर मध्ये तुम्हाला वळू तिथे भेटला नाही?
तरी आम्हाला जवळजवळ पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये वळूच भेटला नाही.
बर बर. नाही नाही, Khillar shetkryanchi shaan हा ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या चॅनलचा नंबर आहे.
हो का?
हा वास्तव गावाकडे धडपडणारा चॅनलचा नंबर आहे
हां हां हां.
आणि हा चॅनल आहे की वास्तव गोष्टी शिकवणाऱ्या चॅनलचा नंबर आहे.
तो वेगळा आहे का मग तो ग्रुप?
हा तो तो इतरांचा, कारण त्याच्याबद्दल जास्त माहिती माहित नाही. मग की मला फोन आला तुमचा म्हणून मी माझे ओळख सांगतो.
हां हां. नाही, माझ्याकडं तुमचा नंबर बऱ्याच दिवसाचा सेव आहे.
शिवाय पण Khillar shetkryanchi shaan असं नाव आहे या चॅनलचं आणि माझं नाव राज मळगे.
तर अच्छा अच्छा अच्छा. हां
मी आहे खेडेगावात राहणारा
हां.
आणि मी बाकी इतर गोष्टीवर विश्वास न ठेवणारा, फक्त आणि फक्त वास्तव डोळ्यासमोर घडवणाऱ्या गोष्टीवर आणि घडणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवणारा माणूस.
हो, ते आमच्याकडं दोन तीन आहेत, पण आम्हाला ते दरवेळेस आम्ही काय करतो, इंजेक्शन लावतो आणि ते दुसरेच होते लावले नाही प्रत्येक वेळेस.
हा, कारण वेळ नाही म्हणून काहीतरी करायला जाणं हे मला पटत नाही आणि आणि लोकांना वेळ नाही म्हणून लोकांना मोबाईलवर काहीतरी सोयी देणं म्हणजे हे सुद्धा मला पटत नाही.
मग तेच ना, वळूचा प्रॉब्लेम आहे.
म्हणून मी डोळ्यानं वळू बघा आणि कोणता पसंत पडतोय तो आधी भरवा आणि वळू पसंत पडायच्या आधी वळूंचा अभ्यास ह्या चॅनल मधून तुम्हाला शिकायला मिळतो.
हां हां हां. पण आमच्या परिसरात सध्याला वळूच नाहीत आणि जे आहेत ना ते पण भेरडेच आहेत सगळे, क्रॉस केलेले.
हा, मग बरोबर आहे. हा, मग त्यासाठी एक पर्याय आहे की तुमच्या भागात नाही तर दोन पर्याय आहे तुम्हाला.
हां
तुम्हाला जर खिलारची आवड असेल आणि त्या खिलारमध्ये काम करायचं असेल, बरोबर, किंवा खिलार वाढीसाठी तुम्हाला जर वाटलं की बाबा आपला कुठेतरी हातभार लागावा आणि खिलारची संख्या वाढावी असं जर तुम्हाला वाटत असेल
हां. हो. हा.
हां.
तर दोन पर्याय ती दोन्ही पर्याय तुम्ही करू शकता. एक, तुम्ही स्वतः वळू सांभाळू शकता किंवा इतर जे सांभाळू शकतात मित्रांना त्यांना सांभाळायला प्रवृत्त करू शकता, ज्यांच्याकडे चारा आसरा आहे
हं. हो हो.
किंवा ज्याच्याकडे खरंच हिंमत आहे मात्र त्याला गुरु भेटत नाही, किंवा खरंच त्याच्याकडे हिंमत आहे पण त्याला मार्ग सापडत नाही, दिशा सापडत नाही किंवा कोणता वळू सांभाळावा हे समजत नाही,
हां. हं.
तर त्यांच्यासाठी तुम्ही सजेस्ट करू शकता. या चॅनलचं नाव सजेस्ट करू शकता किंवा तुम्हाला ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांचं नाव त्यांना सांगू शकता किंवा तुम्ही समजावून सांगू शकता. हा पर्याय तुमच्या भागात एखादा वळू तयार करायचा आणि त्यासाठी ज्या भागात देखणापणा जातीवंतपणा तुम्हाला समजून येईल त्या भागातून ते वासरू आणायचं.
हं.
बरोबर ऐकताय ना?
हं. हो.
हा. आणि दुसरी गोष्ट, जर तिथं शक्यच नाही तुम्हाला वळू सांभाळायचं समजा,
हां.
तर एक दिवस तुम्हाला हिटवर आल्यानंतर मुक्कामला म्हणजे ज्या भागात वळू चांगली आहेत त्या भागात तुम्ही जाऊ शकता मुक्कामी.
हं, हं.
फक्त वळूवाल्याला फोन करायचा की आम्ही मुक्कामी येतो एवढ्या लांब अंतरावरून, कारण गायी प्रवासात परत रिटर्न येऊ शकते, उलटू शकते.
हं. हो हो.
आणि शक्यतो गायींना नैसर्गिक रेतन करा. आता तुम्हीच तुमचा अनुभव सांगितला, आम्ही प्रत्येक वेळेला भरवतो, सिमेंटचं भरवतो, पण वेगळंच वासरू होतंय.
हो. हो ना.
मग ह्या अनुभव आला. मग असं होऊ नये. जरा तुम्हाला तुमच्या गायीसारखं वासरू पाहिजे असेल, बैलासारखं वासरू पाहिजे असेल तर नैसर्गिक रेतन म्हणजे डोळ्यासमोर गायीचं आणि बैलाचं रेतन करा.
हं. चालतंय.
हा, म्हणजे हे
नाही, मला वाटलं तर मला वाटलं अगोदर वाटलं ते ॲप तुमचंच आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं जर त्या ॲपमध्ये जर जवळपास असले कुठले वळू असेल तर समजून जाईन. माझा गैरसमज झाला तुमचं.
नाही नाही असू द्या असू द्या, कोणत्या तरी गोष्टीमुळे कोणाची तर ओळख होते.
<clears throat> हम्म.
बरोबर आहे. आता मी एवढं बडबडलो, तुम्हाला वाईट वाटलं तर तुम्ही डोक्यातनं काढून टाकायचं.
हम्म. हम्म. नाही वा वाईट नाही, मला लई म्हणजे लई नाद आहे आमच्या घरच्याला, वारकरी घराणं आहे, त्याच्यामुळे आम्ही किल्ला खिल्लार पूजेसाठी ठेवतोच.
आणि माझं सांगणं जर तुम्हाला योग्य वाटलं असलं
आणि ते हां.
तर बारीक विचार करायचा त्या गोष्टीवर की हा माणूस बोलतोय म्हणजे काय नेमकं आपल्याला सांगितलंय.
वळूचच पा
आपण आपण एखाद्या ऍप्लिकेशन मधून बैल शोधत होतो, तर हा माणूस म्हणतोय स्वतः सरळ पद्धतीने जाऊन बैल बघा.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
आज फोटो वेगळा आणि व्हिडिओ वेगळा असतो आणि वास्तव वेगळं असतं, त्यामुळे वास्तव घडवायला शिका.
हम्म. हो तेच. हम्म.
कारण फोटोनं फोटोच काम केलेलं असतं, व्हिडिओनं व्हिडिओच काम केलेलं असतं, जनतेनं जे त्याचं काम केलेलं असतं. आपल्याला चांगला बैल एखादा आपल्या चांगल्या गायला भरवायचा असतो, त्यामुळं त्या दोघांचं रूप आधी गाय माझ्यावर यायच्या आधी अभ्यास करा.
हम्म.
हो.
हा, त्यामुळं या जाहिरातीमधून कोणताही बैल सिलेक्ट करू नका.
तर तुम्ही तुमचा सातारा जिल्हा का?
नाही नाही, सोलापूर जिल्हा माझा.
सोलापूर सोलापूर.
हा,
तुमचे फेसबुकला व्हिडिओ राहतात ना?
होय होय होय.
हो हो, तेच बघून मी बऱ्याच वेळा तुमचे व्हिडिओ वगैरे बघितलेले आहेत.
फक्त नाव लक्षात ठेवलं ना एवढंच विषय.
नाव नाव दुसरंच माय माझ्याकडून हे हे झालं, टाईप झालं.
हा, असू द्या. खिल्लार शेतकऱ्यांची शान म्हणायचं आणि राज मळगे माझं नाव.
हम्म. म्हणजे तुम्हाला मी गाईचा माझ्या गाईचा पण फोटो पाठवला होता व्हॉट्सअपला.
हम्म हम्म. असे येतात बरेच येतात, पण प्रॉपर ओळख होण्यासाठी दोन मिनिटं चर्चा झाली पाहिजे, गाठीबिटी झाल्या पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
आता तुमच्यावरच अनुभव घ्या, तुम्ही बघताय माझं अनुभव घेतलाय किंवा व्हिडिओ बघितलाय आणि तुमच्या तोंडात नाव तिसरं,
अ, हां हां. हम्म. हम्म.
म्हणजे असा गैरसमज होतो. मात्र चर्चा झाल्यानंतर किंवा गाठीबिटी झाल्यानंतर मग त्या गोष्टींची प्रत्येक ओळख पक्की राहते,
हो. आणि तुम तुमच्या व्हिडिओतून तुमचा अभ्यास चांगलाच जाणवतो ना.
जाणवतो ना.
<laughs> हो, खूप म्हणजे एकदम डिटेलमध्ये.
मग आपण हा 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 मग ही सगळी डिटेलता, सगळी सविस्तर मांडायची पद्धत, याला वेळ भरपूर जातो आणि मोबाईल बघायला कोणाला वेळ नसतो, म्हणून मोबाईलमध्ये जास्त मांडून जमत नाही.
हम्म. हो ना.
सगळे शॉर्टकटची दुनिया निघाली, शॉर्ट व्हिडिओ.
हम्म.
शॉर्ट व्हिडिओ मधून काय समजणार आहे?
बरोबर आहे.
त्यासाठी तुमची गाय माझ्यावर यायच्या आधी तुमचा म्हणजे फिरणं झालं पाहिजे. प्रत्येक जो वळू तुम्हाला समजा मोबाईल मधून बरा वाटला, मोबाईल मधले व्हिडिओ फोटो कुठपर्यंत लक्षात ठेवायचे?
हम्म, हम्म.
फक्त पत्त्यासाठी, अमुक अमक्या ठिकाणी अमुक अमका वळू आहे.
ते पण ते तर आहेच, पण आता झालंय असं, नगर जिल्हा इतका भंगार आहे ना, इथं सगळ्या जरशाचं प्रमाण, त्याच्यामुळे इथं खिल्लार शक्यतो भेटतच नाही नगरमध्ये.
असू द्या, ज्याच्या डोक्यात आलं ना त्यानं सुरुवात करायची.
हम्म, तसंच करावं लागेल.
हा, तरी तुमचा पारनेर किती आहे?
चलो. पारनेर?
हा,
पारनेर असन तरी एकशे वीस किलोमीटर.
पठारवाडी.
पठारवाडी आयडिया नाही काही.
हा,
आयडिया नाही, सांगता नाही येणार.
बर ठीक आहे, असू द्या, काय अडचण नाही. आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी वळू
पारनेर पारनेरला वगैरे भेटतात का?
नाही तिथं, म्हणजे या खिलारच्या आवडीची माणसं आहेत,
हो हो हो.
प्युअर ह्या खिलारच्या नादाची माणसं आहेत, त्यामुळं तुम्हाला त्या एरियात जवळपास सर्व्हिस मिळू शकते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तर तुम्ही घर सोडून जर फिरलात तर, आणि तुम्ही जर मोबाईलवरून मिळतंय म्हणून जर घरात बसलात
हम्म.
आणि मोबाईलवर जर विश्वास ठेवत बसलात तर भविष्यात वास्तव काय वाढवायचंय, वास्तव काय घडवायचंय
हो. हम्म.
आणि वास्तव काय टिकवायचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला काय टिकवायला सांगायचं आहे हे काहीच समजणार नाही. ती पण पुढची पिढी ह्या मोबाईलमध्येच डोळण बोट घालून बसणार.
बरोबर आहे की.
मोबाईलनं मोबाईलचं काम केलं, मी अजूनही सांगतो, वेळ गेलेली नाही.
हम्म.
जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत वास्तव फिराय शिका, वास्तव अनुभवाय शिका, वास्तव अभ्यास करायला शिका, वास्तव गुरु करायला शिका पहिला.
चालतंय.
कारण आमच्यासारखे दररोज एक जण नवीन तयार होणार आहे.
हो.
प्रत्येकाचं डोकं वेगवेगळंच असणार आहे. माझं डोकं वेगळं, इतरांचं डोकं वेगळं, प्रत्येकाची डोकं वेगळीच पेरणार आहेत समाजात त्यांच्या पद्धतीने.
हम्म.
आलं का लक्षात तुमच्या?
तालुका कोणता सर तुमचा?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
हा,
हम्म. चालतंय सर मग.
मी पंढरपूरच्या जवळ आहे राहायला.
हा, पंढरपूर माहिती आहे.
हा, कधी आलात तर गाय माझ्यावर यायच्या आधी या फेरफटका मारायला.
मंगळवेढा वगैरे.
आणि तुम्हाला खरंच त्यात तीव्रतेनं आत्मीयतेनं जर उतरायचं असेल तर मी तुम्हाला वेळ देऊन वळू दाखवतो फिरून.
पंढरपूरला वारीला वगैरे आलो ना तुमच्या तिकडे चक्कर मारून जाऊ आम्ही, वळू वगैरे पाहून.
हम्म. हा, पण या फक्त मोबाईलचा वापर माहितीसाठीच ठेवा, निर्णयासाठी वास्तव जगा, वास्तव फिरा.
हम्म, बरोबर आहे ना.
निर्णयासाठी मोबाईलचा वापर करू नका. हात जोडून विनंती आहे सर्व खिलार पालक,
हम्म.
कारण प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे. तुमचा उद्देश काय आहे हे आधी ठरवा. आता मला इतक्या उशीर तुम्हाला मोबाईल मधून एखाद्या बैलाचं नाव, एखाद्या वळूचं नाव सांगता येत नव्हतं का?
<laughs> बरोबर आहे ना.
मी जाहिरात करताच आहे ना,
हम्म.
मी जाहिरात करणारच माणूस आहे ना, माझा पण चॅनलच आहे ना.
हम्म.
पण मला एखाद्या वळूचं नाव सांगता आलं?
तुमची संगोप संगोपनासाठी जाहिरात आहे तुमची खिलारच्या.
हा
तुमची जाहिरात खिलारच्या संगोपनासाठी,
हा, हे ओळखू आलं पाहिजे.
बाकीच्यांची पैशासाठी ना.
म्हणजे आपल्याला पैशासाठी सुरुवात करायची आहे का खरंच आपल्याला जगायला खिलारसाठी सुरुवात करायची विचार करायचा.
हम्म, आपल्याला वाण टिकवायचा आहे खिलारचा.
हा बस, मग त्यासाठी वास्तव जगा आणि मोबाईलचा फक्त माहितीसाठी वापर करा, निर्णयासाठी नाही.
चालतंय.
हा, आणि तुम तुमची कधी गाई हिटवर येणार आहे किंवा हिटवर, आणि तो लय पुढचा लय अजून कष्ट ना अभ्यास आहे बरं का, वाटतं तेवढं सोपं नाही.
ठीक आहे सर. हो, ते तर आहेच.
पुढं लय मरणाचं कष्ट अभ्यास आहे अजून, वाटतं तेवढं सोपं नाही. तुम्ही जर ओरिजिनल सुरुवातीपासूनच जगलात आणि वास्तव जगलात तर सगळ्या प्रश्नाचे उत्तर वेळेवर सुटतील.
हम्म. हम्म.
अन्यथा मोबाईलचाच वापर करत बसला घरात बसून तर गुंतागुंत वाढल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
कारण साधं उदाहरण देतो, आम्ही एक शंभर वळूची जाहिरात केली समजा,
हम्म. हम्म.
त्यात शंभर वळूतून तुम्ही घरात बसून कोणता सिलेक्ट करणार? आम्ही शंभर व्हिडिओ एक नंबर बनवलेल्या
हम्म.
हा,
हम्म.
पण त्या शंभर वळूंची वास्तवता वेगळी असते. म्हणजे त्यांची कुत्रं म्हणा, त्यांची पिल्ल म्हणा, त्यांचा वंश म्हणा, त्यांचं खान म्हणा, त्यांची आय म्हणा, त्यांचा बाप म्हणा, त्यांचा मालक म्हणा, त्यांचं मूळ स्थान म्हणा, किंवा त्यांचा टिकावपणा म्हणा, किंवा त्यांचा किती काळ कोणत्या ठिकाणी कोणत्या गावात राहिला, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत अजून.
बरोबर आहे. हम्म.
म्हणजे गाय भरवणं हा विचार एवढा तेवढा सोपा राहिलेला नाही आणि हलक्यात कुणीच घेऊ नका गाय भरवताना.
हो ना. बरोबर आहे ना सर.
ते खोंड होणं, कालवड होणं, एक नंबर होणं, दोन नंबर होणं तो नशिबाचा भाग आहे पुढचा. पण सुरुवातीला त्यांचं मिलन करायच्या आधी विचार महत्वाचा आहे.
चालतंय.
चालेल चालेल, ठीक ठीक आहे. फक्त हा तुमचं नाव पाठवून ठेवा, नंबर सेव्ह करतो, इथून तुम्हाला अपडेट राहत जातील.
ठेवू का सर? काय म्हटले?